1000 रुपयाचं एवढं डुप्लिकेट असलं. सगळ्यात अजीब एक्सपिरियन्स म्हणजे या सिटी बसचा. ज्यांनी इनसाइड आउट बघितला त्यांना माहीत असतील हे कॅरेक्टर सगळे.
सिस्टम फाड़ देंगे.
Good morning. सकाळचे वाजलेत 8:45, 8:45 <clears throat> आणि माझा घसा ऑलरेडी खराब व्हायला लागला आहे. आईस्क्रीम खाल्लं, त्यानंतर गार पाणी, टोटल फ्रीजमधलं पाणी पितोय, माठातलंही पाणी पित नाही आहे. त्या आत्ता आम्ही निघालो आहे. <clears throat> कुठे निघालो आहेत का आपण? हां, आता जातोय आम्ही दिदीकडे, दिदीला घ्यायला. दिदीला घेऊन मग नंतर तिथून फिरायला जायचं आहे. आता आज काल टेम्परेचर नाही का 44 45 होतं, मी आज चेक केलं, आज 40पर्यंतच मॅक्स टेम्परेचर 40 डिग्री दाखवतंय. आभाळ वगैरे आले मागे, बघू शकता. मस्त सनराईज अजून, म्हणजे सनराईज तर झालाय पण ते तसं मागं दिसतंय ढगं वगैरे. आणि <clears throat> मी निघालोय म्हणजे मम्मी मी दिदीला आणायला निफ्टला. जसं मी तुम्हाला म्हटलं ते निफ्टला आहे, निफ्ट जोधपूरला, तर तिला घेऊन यायचं आहे. तिच्या बॅग वगैरे असतील, मग बॅग वापस घरी ठेवून परत फिरायला जायचं आहे. फिरायला आज थोडंसं चिल वाटणार आहे, एवढंही नाही पण कालच्यापेक्षा जास्त चिल वाटणार आहे. थोडंसं अडॅप्ट झालेलो असणार मी त्या टेम्परेचरला. आणि दुसरं म्हणजे आत्ता इथून निघताना घरापासून काहीतरी ऑटो पकडायचा आहे. इथं टेम्पो म्हणतात, आपल्या इथं छोटा हत्ती म्हणतात, इथं टेम्पो म्हणतात. तर टेम्पो पकडायचा आणि इथून पावट्याला जायचं. पावटा म्हणजे यांचं एक सेंट्रल ठिकाण, आपलं कसं स्वारगेट आहे तसं यांचं पावटा आहे. पावट्याहून नंतर बस पकडायची jodhpur निफ्टची आणि मग तिकडे जायचं. मी आत्ता ब्लॉग काढताना असं लोक तोंडाकडे बघायलेत, पण बरं आहे, हा, त्यांना कळत नसणार आहे का. एक हे आला काय टेम्पो, ते टेम्पोच आहे की मग ह्याला काय म्हणतात?
हे नाही. मला पण टेम्पोच म्हणत असतील.
अच्छा, याला तर मिनी व्हॅन म्हणतात ना आपल्या इकडं, मॅजिक, टाटा मॅजिक. वेल, आपल्या इथं जे छोटा हत्ती असतो तर इथं मोस्टली रिक्षापेक्षा जास्त तुम्हाला ह्या अशा अशा गाड्या बघायला भेटतील. वेल, मी आलोय आता पावट्याला, पावटा नाव आहे या जागेचं. आणि इथून बस लागतात दिदीकडे तिकडे जायला निफ्टला. आणि म्हणजे वेगळीच आहे इथलं सिस्टीम बसची, अर्ध्या अर्ध्या वाटेत असं सिटी बस प्रॉपर नाही आहे तिथं. गेहलोत नगरीय परिवहन सेवा jodhpur रूट नंबर 1+1. आणि यांच्या बस तुम्ही जर पिक्चरमध्ये बघितलं असेल पीकेच्या वगैरे, तर तशा बस आहेत यांच्या.
वेल, मी आता जोधपूरच्या सिटी बसमध्ये बसलोय आणि ही सिटी बस मेट्रोसारखी सिस्टीम आहे इथं बसायला, म्हणजे वेगळंच आहे. आतमध्ये स्पेस, ओपन स्पेस भरपूर आहे, जेणेकरून लोक जास्त बसतील.
A few moments later.
तर फायनली सिटी बसचा प्रवास झालेला आहे. हे बघा समोर हे बनतंय, ब्रिज बनतंय, त्याच्यामुळे रिटर्न इथूनच तशीच गाडी जाते. गाडीला पुढं तिकडे जायचं होतं. ट्रस्ट मी, मी आत्तापर्यंत जे सिटी बस ट्रॅव्हल केले, जेवढ्या जेवढ्या मुंबई, पुणे, दिल्ली वगैरे वगैरे, त्यात सगळ्यात अजीब एक्सपिरियन्स म्हणजे या सिटी बसचा. इथे कंडक्टर असतो पण तो तिकीट काढत नाही, डायरेक्ट पेमेंट करायचं. आपण दुकानदारांना जसं पेमेंट करतो तसं पे करायचं यांना डायरेक्ट. आत्ता मी आहे National Institute of Fashion Technology जोधपूरच्या गेटवरती, बघू शकता. तर दीदीला घेऊन पटकन इथं थोडंसं कॅम्पस वगैरे बघेल, फिरेल आणि मग जाईल इथून. आणि माझ्या एक्झॅक्ट मागे IIT Jodhpur इथेच आहे. चेक इन केलं, आता आतमध्ये जातोय दीदीच्या हॉस्टेलकडे. आणि सिक्युरिटी गार्ड मम्मीला म्हणतोय, ये बच्चा आपका ही है क्या? त्याच्यावरून कळालं स्टील किती तुम्ही मोठे व्हा, शेवटी तुम्ही जेव्हा पेरेंट्ससोबत असता शेवटी तुम्हाला असंच म्हटलं जातं की ये बच्चा आपका है क्या, किती मोठे व्हा. तसं मी जास्त मोठा नाही दिसत. काय निफ्ट jodhpur सगळं इथं फॅशन म्हणजे काय म्हणतात ते, डिझाईनच आहे सगळं, नाही का? सगळं असं वेगवेगळ्या डिझाईन्स दिसतील तुम्हाला इथं, म्हणजे स्ट्रक्चरल आर्किटेक्चरल डिझाईन. हे बघा इथले ज्या ज्या पण डिझाईन तुम्हाला दिसतील इथे भिंतीवरती, सगळ्या इथल्या विद्यार्थ्यांनीच बनवलेल्या आहेत, स्टुडंट्सनी. आता दीदीच्या हॉस्टेलच्या समोर आहे एक्झॅक्ट. माझ्या मागे बघा हॉस्टेल कसलं आहे, बाप, लाईक नॅशनल कॉलेजचं हॉस्टेल. हे बघा वरून मला कोणी बघतही असेल, म्हणत असतील ये कोण है जो नीचे आके व्लॉग बना रहा है. जाऊ द्या, हँडसम दिसायला. <laughs> खूप छान कॅम्पस आहे. वाव, अजून तर फिरायचं आहे मला, जस्ट आत्ता तर आलोय. हे बघा, हे थांब, हे बघा, हे माझ्या मागे हे जे आहे हे गेस्ट हाऊस आहे.
हवे.
किती भरायचे?
दोन माणसांना 1100.
दोन माणसांना 1100. म्हणजे समजा आम्ही जर बाहेर तिकडे स्टे केला नसता, इथे करायचा होता आम्हाला, तर 1100 रुपये भरायचे. आणि वन डे वन नाईट का?
वन डे. हा, वन डे.
वन डेसाठी म्हणजे 12 तास.
24 आवर्स.
हां, मग वन डे वन नाईट ना, काय लॉजिक लावतो.
हा, तसंच तसंच.
वन डे वन नाईटसाठी मग इथे राहायचं.
डायरेक्टर सरचं घर आहे.
निफ्ट jodhpur डायरेक्टरची गाडी. हे बघा इथे कोणतरी जास्तच हार्डकोर डिझनी फॅन दिसतंय. ज्यांनी इनसाइड आउट बघितला त्यांना माहीत असतील हे कॅरेक्टर सगळे, रायलीचे इमोशन्स, त्यात हे नवीन अँझायटी, एनवी हे सुद्धा. आणि ते मिरर पण आहे बाहेर. ही कॉलेजची मेन बिल्डिंग आहे निफ्ट जोधपूरची. ठीक आहे. इकडे जे हे काय आर्टवर्क दिसतंय हे काय असं लोकांनी म्हणजे त्यांच्या प्रोफेशनल लोकांनी नाही बनवलेलं, हे या स्टुडंट्सनी बनवलं आहे. इथे बॅचचं नाव लिहितात आणि खाली कोणी कोणी बनवलं आहे, ज्यांचा हातभार लावला होता ज्यांनी ज्यांनी, त्या सगळ्यांची नावं. मस्त बनवलं आहे. ऑक्टोपस आहे मोठंच्या मोठं. याचा एक डोळा बघा फॅन लावला आहे आणि दुसऱ्या डोळ्याला काय लावलं आहे, परत एका याला कॅमेरा लावला आहे तिकडे, स्टॅनली इथं रोल लावला आहे 5 mmचा, 5 मीटर, कपड्यांचे धागे वगैरे काय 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 काय. And this is me. हा शर्ट खूप दिवस झालं मी घालायचं विसरलेलो, म्हणजे माझ्याकडे आहे हेच विसरलो होतो मी, म्हटलं घालावं, असंही उन्हाळा आहे. तर हा आहे मी तुमचा पृथ्वीराज. आणि याच्यावर काय काय लिहिलं आहे आता पण तुम्हाला ते दिसणार नाही, वाचता येणार नाही, मिररवरती त्या धुळीवरती लिहिलेलं आहे.
त्याच्या आतमध्ये पूर्ण ते सेविंग एरिया वगैरे पूर्ण मशीन वगैरे ठेवलेलं आहे. तिथून खाली लायब्ररी वगैरे.
फॅशन डिपार्टमेंट, हा डिझाईन. हे बघा, हे कोणी काढले, थर्ड इयर, फर्स्ट इयर, बहुतेक इथेच असणार आहे, काय माहिती. TDFD fashion design, fashion department असं असणार आहे बहुतेक ते. 14/3/2024 मागच्या वर्षी काढलेलं आहे. काय मस्त काढलं आहे बघा. क्रिएटिव्ह लोक आहेत ह्या कॉलेजमध्ये सगळे. सगळ्यात जास्त क्रिएटिव्ह लोक जर स्टुडंट्स कुठल्या कॉलेजमध्ये असतील तर ह्या. हे बघा, हे थ्रेड्स आहेत, हे थ्रेड्स आहेत, किती मस्त बनवले. अनुष्का, त्यानंतर अनुष्का, अजून एक आरुषी, माहीर, समीक्षा, खूप छान हे क्रिएटिव्ह लोक. हे हॅरी पॉटर बनवले पण बिचाऱ्याला थोडंसं जमलं नाही, जाऊ दे आता. हॅरी पॉटरच आहे का पण नक्की? काय वाटते तुला, आहे का?
नाही नाही, कारच नाही आहे.
त्याचा स्कार नाही आहे इथं, काय माहीत काय बनवलंय. इथं शाहरुख खान बनवलंय.
ते तुझ्यासारखं नाही बनवलं, त्याला पेपरचं
नाही, वेगळं आहे, वेगळं आहे त्याला. हे 3D आहे, मस्त छान बनवलंय.
नाही.
हे पण 3D आहे.
हे वंशिकाची आहे, हे पण वंशिकाचं आहे. नाही लावलं व्यवस्थित. हे वाले मिनियन्स आहे, हे मिनियन.
हे उर्सुला आहे का? उर्सुला.
तशीच आहे ना कोणतरी समुद्राची गॉडेस. यांचं बघा अख्खच्या अख्खं बांधकाम आहे ना सँडस्टोनने बनलेलं आहे सगळं. किती मोठमोठे आणि मस्त. विटा नाही आहेत, विटा नाही आहे त्याच्या. माझ्या मागे बघू शकता, हे टोटली इथल्या स्टुडंट्सने केलेलं आहे. जे पेंटिंग तुम्हाला मी दाखवतोय ना व्हिडिओमध्ये फुल्ली. आता हे कोणी बनवलं आहे? भाव्या, फलक, जोश, तनुष, विशाल. सैल्यूट भाई आप लोगों को, अच्छा बनाया. आता मी त्यांच्या हॉलवेमध्ये आहे, चालतोय. दीदी दाखवते आम्हाला टेक्स्टाईल डिझाईन वगैरे वेगवेगळं. त्यानंतर बघा ना किती मस्त बनवलं आहे.
हे वालं मी पेंट केलं होतं, ह्यांनी लावलंय.
त्यानंतर हे काही काही गोष्टी मला न कळणाऱ्यातल्या आहेत, कारण मी फॅशन स्टुडंट नाही आहे, मी डिझाईन स्टुडंट नाही आहे, त्यामुळे हां हे कळू शकतं मला. हे एक इजिप्शियन आहे आणि दुसरं काय तुलाच माहीत नाही काय फॅशन स्टुडंट, पण तुला हां मग चिडती कशाला.
अरे मी थोडी केलेलं आहे आणि आधीच केलेलं आहे, हे बघ की.
इमॅजिन करा तुम्ही या कॉलेजमध्ये आहेत आणि खाली असं लिहिलं आहे Ministry of Textiles, Government of India. काय भारी. हे दीदीनं बनवलं आहे बाय the way. आणि कपड्यांचे प्रकार बघा, याला स्क्रीन प्रिंट म्हणतात, याला ॲप्लिक म्हणतात, ब्रोकेड, गोटा वर्क, हे कसाब वर्क, कसाब पाकिस्तानवाला कसाब, पॅच वर्क. मला एवढं एकच माहिती, पॅच वर्क आणि बांधणी. बाकी कपड्यांचे प्रकार आहेत. दीदीला घेतलंय आम्ही, चेकआउट केलंय आणि माझ्या एक्झॅक्ट मागे जसं तुम्हाला मी आल्या आल्या दाखवलं, IIT जोधपूरचं कॅम्पससुद्धा इथंच आहे. त्यानंतर म्हणजे या लाईनमध्ये ना सगळे जेवढे नॅशनल कॉलेजेस किंवा जे मेन मेन कॉलेजेस आहेत ना ते सगळे याच इलाक्यात आहेत. आणि असं असलंच पाहिजे जरा, काय म्हणतात ते एज्युकेशनल सिटी म्हणतात ना प्रत्येक एका प्लॅन सिटीमध्ये, तर ते एज्युकेशनल सिटी टाईप जरा आहे इथे. आता परत कसं जायचं?
सिटी बस जाणारी, तुम्ही ज्याच्या झाला तर सिटी बस होती.
ती सिटी बस होती का? ती सिटी बस आहे.
हा, म्हणजे तेच म्हणलं ना, सिटी बस कशी
बघू, हे निघत नाही का? हे मोडू का असं?
नाही तुटत, शांत राहा, नाही तुटत.
असं नाही तुटत नाही का?
नस ते काही ते बुशवाले नाही आहेत दादा, हे 1000 रुपये लागले तर लागले मग
हा ते इकडून 1000 रुपयाचं आहे एवढं डुप्लिकेट असलं.
डुप्लिकेट नाही रे बाबा.
मोबाईल चालवायला येतंय का असा?
येत.
कसा अवघड आहे.
फायनली दीदीच्या कॉलेजवरून पावट्याला आणि पावट्यावरून आता वापस यांच्या घरी आलो आहे, म्हणजे वाटत चालतोय. Today hair is not hairing still. म्हणजे काय आता काय बोलू ते, खरं तर घाम वगैरे आला, ह्युमिडिटी खूप आहे आज. आज टेम्परेचर जास्त नाही आहे, 40 पण क्रॉस नाही केला आज अजून. काल तर 45ला होता, पण ह्युमिडिटी खूप आहे, लाईक 41%, सॉरी 71% ह्युमिडिटी आहे, म्हणजे खूपच आहे. तर थोडंसं फ्रेश होईल, फ्रेश होऊन नंतर बघू आता कुठे जायचं आहे, काय प्लॅन अजून नाही फिक्स. एक वेळ मेहरनगडला जाईल किंवा मग मार्केट प्लेसला बघू जसं होईल. पाऊस सांगितला आहे बाय the way, मी असं वाटतंय पाऊस घेऊन येतो नाही का मी जिथे जाईल तिथे. हा, ते घर बघा तुम्ही माझ्या मागे दिसतंय, म्हणजे किती मस्त इथले घर आहेत असे, एकदम प्रॉपर स्क्वेअर किंवा प्रॉपर रेक्टँगलमध्ये प्रॉपर. हां, जास्त काही त्याला असं एक पॅच बाहेर काढला आहे, काहीतरी बाल्कनी बाहेर आहे किंवा असं असं काहीच नाही. आणि सगळेच्या सगळे इथल्या त्यांच्या राजस्थानी दगडानं काढलेले आहेत, स्टोनने.
A few moments later.
ऊन नसल्यामुळं दुपारीच हे खेळायला लागलेत. हे बघा यांचे काय चाळ. अरे बापरे,
वो आ गया दूसरा गली का डॉग.
कोण?
और वो भी आ गया.